आणि मग त्या लिंकला कनेक्ट व्हायचं. काय असतं माहिती आहे का? सरळ गोष्ट आहे, जर 100 लोकांनी वेगळे वेगळे 100 धंदे टाकले तर चालतील का? तर नाही चालणार. पण 100 लोकांनी जर एकत्र येऊन जर एक धंदा टाकला तर 1001% टाकतो, चालतो तो धंदा. आणि मग ते जे प्रॉफिट आहे ना ते आपण सगळेजण वाटून घ्यायचे असं, बस किती सरळ सरळ. आणि येणारा काळ आहे ना स्वस्त जेवणाचा आहे. अजून 10 वर्षांनी ना लोक घरात स्वयंपाकच करणार, कारण घरात त्यांना परवडणारच नाही, एवढी महागाई होणार.
बरोबर.
ओके, मला नंबर तुमचा पाहिजे तर देऊन ठेवा, आम्ही तुम्हाला कॉल करू आणि लिंक पाठवून देऊ. काय नंबर आहे?
88.
88.
परत 88.
परत 88.
64.
64.
57.
57.
03.
03. नाव सांगा.
दीपक हिलम.
खिलम ना?
हा, हिलम हिलम.
खिलम का?
हा, हिलम.
हा, दीपक भाऊ, इथं तुम्ही तुम्हाला फक्त काय सभासद बनवा. हे 2026 ला किचन चालू होणार आहे, 2026 ला. मग आता फक्त तुम्हाला सभासद बनवायचे, रोजचे 500, 700, 1000 कुठं नाही गेले. ऑलरेडी हे एवढ्या ठिकाणी काम चालू आहे. पुणे, गडचिरोली, चंद्रपूर, इथे नागपूर, कोरपणा, पालघर, बुलढाणा, चिमूर, वर्धा, अमरावती, गोंडपिंपरी, मूल, अहमदनगर, गडचिरोली, इकडे हे ऑलरेडी काम सभासद बनवायचं चालू आहे. आम्ही आता सभासदच बनवतोय. ओके, ठीक, काय हरकत नाही. Best of luck. आणि दीपक भाऊ, नक्की तुमचा फायदा होईल, भरोसा ठेवा.
हो हो.
आणि तुमच्यासारख्या अजूनही मित्रांना कनेक्ट करा, त्यातही तुम्हाला कमिशन 25% कमिशन पण आहे सभासद बनवायला.
बर.
आणि हा तुमचा काय पार्ट टाइम रोजगार आहे थोडक्यात. आणि ह्या संस्थेचा असं तुम्हाला I card मिळणार, संस्थेचे तुम्हाला नंबर प्लेट मिळणार, सगळं तुम्हाला मिळणार. ओके.
चला.